घरफोडी आणि मोबाईल चोरी करणाऱ्या सराईत गुन्हेगाराला स्वारगेट पोलिसांनी अटक करून दोन्ही गुन्हे उघडकीस आणले. त्यांच्याकडून पन्नास हजार रुपये किमतीचा एक मोबाईल आणि सोन्याचे दागिने जप्त केले आहेत. शाहरुख खतीब असं अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे. घरफोडी आणि मोबाईल चोरी करणाऱ्या आरोपींचा शोध तपास पथकाकडून घेण्यात येत होता. पोलीस अंमलदार संदीप घुले, सुजय पवार आणि अनिश शेख यांना माहिती मिळाली की स्वारगेट पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या गुन्ह्यातील आरोपी शाहरुख खतीब धोबीघाट परिसरात आलाय. त्यानुसार पथकानं सापळा रचला. पोलिसांना पाहून आरोपीनं पळून जाण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांनी त्याला घेराव घालून ताब्यात घेतलाय. त्याच्याकडे केलेल्या चौकशीत त्यानं गुन्ह्याची कबुली दिली आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त अमितेश कुमार, पोलीस आयुक्त प्रवीण पवार, अप्पर पोलीस आयुक्त प्रवीण कुमार पाटील, पोलीस उपायुक्त स्मार्तना पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त नंदिनी वग्यानी यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप फुलपगारे, पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा गीता बागवडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत संदे, पोलीस उपनिरीक्षक अशोक येवले, पोलीस अंमलदार संदीप घुले, सुजय पवार आणि शेख, शिवा गायकवाड, हर्षल शिंदे, फिरोज शेख, दीपक खेंदाड, रमेश चव्हाण, प्रवीण गोडसे यांच्या पथकानं केली आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.